अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
विमुक्त जाती भटक्या जमाती कृती समितीतर्फे विविध मागण्यांसाठी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. विमुक्त जाती भटक्या जमाती कृती समितीतर्फे दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विमुक्त भटक्यांच्या विविध मागण्यासंदर्भात एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. भारत स्वातंत्र्य झाल्यापासून भटक्या विमुक्तांची दयनीय अवस्था अद्यापपर्यंत संपलेली नाही. भटक्या विमुक्तांनी वेळोवेळी आंदोलने, उपोषणे केली. त्याचा परिणाम म्हणून शासनाने भटक्या विमुक्ताचे स्वातंत्र्य मंत्रालयात खाते चालू करून भटक्या विमुक्तांच्या उत्पन्नासाठी विविध योजना लागू केल्या. परंतु आज रोजी स्वतंत्र खाते बंद करून इतर मागासवर्ग खात्यात समाविष्ट केले, जे की भटक्यांवर अन्यायकारक आहे. तसेच आत्ता शासनाने हैदराबाद गॅझेटमधील नोंदणीनुसार जी आर काढलेला आहे. त्यानुसार भटक्या विमुक्तातील बऱ्याचशा जाती ह्या अनुसूचित जमाती या प्रवर्गात येतात. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने भटक्या विमुक्तांना अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करावे, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगरतर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर करण्यात आले. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: विमुक्त जाती व भटक्या जमाती यांना हैदराबाद गॅझेटमधील नोंदणीप्रमाणे एस टी प्रवर्गाचे आरक्षण देण्यात यावे. विमुक्त भटक्या चळवळीचे प्रणेते आसाराम गुरुजी यांच्या नावे बार्टी मार्टी सारथीच्या धर्तीवर सेंटर रिसर्च सेंटर सुरू करावे. विमुक्त भटक्यांचे मंत्रालयातील स्वतंत्र खाते पुन्हा चालू करावे व इतर मागासवर्ग बहुजन कल्याण मंत्रालयातून भटक्या विमुक्तांचे खाते वेगळे करावे. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळाचे बजेट एक हजार कोटी रुपये करावे. विमुक्त भटक्यांना महाराष्ट्राच्या बजेटमध्ये स्वतंत्र आर्थिक बजेट मंजूर करावे. विमुक्त भटक्यांचा पारंपरिक व्यवसाय आधुनिकीकरणामुळे बुडालाय, त्यामुळे महाराष्ट्रातील औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योगासाठी मोफत जागा देण्यात यावी. यशवंतराव चव्हाण विमुक्त जाती भटक्या जमाती पालमुक्त वसाहत योजनेच्या क्लिंट अटी शिथिल करण्यात याव्या. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी विमुक्त भटक्या चळवळीचे प्रणेते आसाराम गुरुजी यांच्या नावे विमुक्त भटके भवन उभारावे. विमुक्त भटक्यांना राजकीय आरक्षण मिळावे. विमुक्त भटक्यांना जातीचे दाखले घरपोच मिळावे. विमुक्त भटके विहित करत असलेल्या गायरान जमिनी नियमित कराव्यात. विमुक्त भटक्या जमातीतील लोकांना विनाअट विनाहमी कर्ज मंजूर करावे.
औरंगाबाद येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे. ह्या उपोषणानिमित्त महाराष्ट्र सरकारला आम्ही आमच्या मागण्या जिल्हाधिकारी यांच्या मार्फत पाठवण्या पाठवतोय. भारत स्वतंत्र झाल्यापासून भटक्या मुक्तांना महाराष्ट्र शासनातर्फे गाजर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भटक्या मुक्तांच्या कोणत्याच मागण्या त्यांनी आतापर्यंत मान्य केलेल्या नाही. भटके मुक्त आज रोजी सुद्धा देशोधडीला लागलेले आहेत. त्यांच्यापेक्षा प्राण्यांना महत्त्व दिलं जातं, परंतु भटके मुक्तांच्या लोकांना महत्त्व दिलं जात नाही. आज आपण बघताय की शासन जर बहुसंख्याक असतील तर त्यांच्या पुढे पायघड्या घालतं. आज थोड्या दिवसापूर्वी आपण बघितलं, एक महाराष्ट्र शासनाने जी आर काढला. त्या जी आर मध्ये महाराष्ट्र शासनाने सांगितलं की बा हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या जातीचा उल्लेख आढळेल त्या जातीला त्याप्रमाणे ओबीसी मध्ये आरक्षण दिले जाईल. मग भटके मुक्तांच्या काही जाती ह्या हैदराबाद गॅझेटमध्ये एस टी प्रवर्गात येतात, काही जाती एस सी प्रवर्गात येतात. आमचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटनुसार जर तुम्हाला दुसऱ्यांना आरक्षण देणार असाल तर त्याच धर्तीवर आमच्या पूर्ण भटके मुक्त जातीच्या बेचाळीस जातींना तुम्ही एस टीचं आरक्षण दिलं पाहिजे. याबरोबरच आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही इतर प्रवर्गाला बार्टी एक स्वायत्त संस्था देता, रिसर्च सेंटर देता, मार्टी देता, सारथी देता आणि भटके मुक्तांचं स्वतंत्र आरक्षण असताना सुद्धा तुम्ही भटके मुक्तांना महाज्योतीमध्ये टाकलेलं आहे. महाज्योतीमध्ये तीनशे चोपन्न जाती येतात आणि या भटके मुक्तांच्या बेचाळीस जाती येतात. तीनशे चोपन्न जाती पुढं या भटके मुक्तांच्या जातींचा टिकाव लागत नाही, कारण महाज्योतीतर्फे ज्या काही फॉरेनला जाण्याच्या सुविधा आहेत, ज्या काही रिसर्च करण्याच्या सुविधा आहेत, या भटक्यांपर्यंत पोहोचतच नाही. त्यासाठी आमची अजून एक मागणी आहे की भटक्या मुक्त जाती जमातीचे चळवळीचे प्रणेते आसाराम गुरुजी यांच्या नावानं स्वतंत्र रिसर्च सेंटर तुम्ही स्थापन केलं पाहिजे. आमची तिसरी मागणी अशी आहे की भटक्या मुक्तांसाठी तुम्ही वसंतराव नाईक विकास आर्थिक महामंडळ तुम्ही स्थापन केलेलं आहे, परंतु तुम्ही जेव्हापासून वसंतराव नाईक विकास आर्थिक महामंडळ स्थापन झालं तेव्हापासून किती भटक्यांना लाभ मिळाला, किती भटक्यांना पैसे मिळाले? तुम्ही एकीकडे जाहीर करता की आम्ही एवढे रुपये तुम्हाला देतोय आणि दुसरीकडे तुम्ही गॅरंटी मागता, दुसरीकडे तुम्ही हमी मागता. आमचं या आजच्या लाक्षणिक उपोषणाद्वारे या सरकारला सांगणं आहे की भटक्या विमुक्त जाती जमातीतील वसंतराव नाईक महामंडळामध्ये जे कर्ज मागतील त्यांना विना अट विना हमी तुम्ही कर्ज दिलं पाहिजे. त्याचबरोबर एक हजार करोड रुपये तुम्ही दिले गेले पाहिजे. ज्यांचे पोट भरलेले आहेत त्यांना तुम्ही सहा सहा हजार करोड देता आणि जे बिचारे जन्मताच गरीब आहेत, जे बिचारे जन्मताच ज्यांना गुन्हेगार ठरवलेला आहे त्यांना तुम्ही चारशे पाचशे दोनशे मध्ये तुम्ही रक्कम देताय आणि ते देताना सुद्धा क्लिष्ट अटी टाकता. दुसरी आणखी आमची अशी मागणी आहे की तुम्ही यशवंतराव चव्हाण पाल पालमुक्त वसाहत योजना चालू केलेली आहे.
परंतु ही योजना चालू करताना तुम्ही सतराशे साठ अटी टाकलेल्या आहेत. या सतराशे साठ अटी टाकताना भटके विमुक्तांना त्यांचं रहिवाशाचं, त्यांचं जातीचं हे प्रमाणपत्र, सरपंचाचं प्रमाणपत्र, अरे सरपंच देईल कशाला? सरपंच आमच्या विरुद्ध आहे. जो कोणी निवडून येतो, जो काही सवर्ण आहे तो भटके मुक्त विरुद्ध आहे, तो तुम्हाला सर्टिफिकेट देणार नाही. त्यासाठी आमचं असं म्हणणं आहे की यशवंतराव चव्हाण बालमुक्त वसाहत योजनेमधल्या क्लिष्ट अटी दूर कराव्या. आमचं पुन्हा अजून असं म्हणणं आहे की भटक्या मुक्तांचा संसार, भटके मुक्तांचे ज्या पारंपरिक खेळ आहेत, पारंपरिक जे व्यवसाय आहेत, डोंबारी असो, शहा असो किंवा वडार असो किंवा कैकडे असो, यांचे जे व्यवसाय आहे हे जागतिकीकरणामुळे देशोधडीला लागलेले आहेत आणि त्यामुळं त्यांना कामधंदा राहिला नाही. आधीच गरीब, आधीच बेघर आणि त्यामध्ये कामधंदा नाही. त्यासाठी या उपोषणाद्वारे मी शासनाला आणखी एक मागणी सांगतो की जिथे जिथं तुम्ही एम I D C स्थापन करताय, जिथं जिथं तुम्ही डी एम I C स्थापन करताय, तिथे तिथं भटक्या विमुक्तांसाठी मोफत तुम्ही जागा रिझर्व्ह ठेवली पाहिजे आणि ती त्या जागा त्यांना व्यवसायासाठी दिली पाहिजे. अशा एकूण आमच्या बारा मागण्या आहेत. त्यातली सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्वात शेवटची की बा भटक्या विमुक्तांचे लोक जे आहेत हे गायरांवर बसलेले आहेत, कारण त्यांच्याकडे जागा नाही, त्यांना राहायला घर नाही, ते देशोधडीला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासनाचं काम आहे की त्यांना जे काही गायरान जमिनी आहेत त्या गायरान जमिनी नियमित केल्या पाहिजे. त्या संदर्भानं काही निर्णय असतील ते निर्णय आपण बघावे, परंतु त्याचबरोबर त्या काही गायरानी जमिनी आहेत त्या जमिनी नियमित केल्या पाहिजे, मालकी हक्क दिला गेला पाहिजे. एकोणीसशे नव्वद मध्ये काही प्रवर्गाला तुम्ही दिला, परंतु तेच प्रवर्गाला देताना भटक्या विमुक्तांवर तुम्ही अन्याय केलेला आहे. अशा एकूण बारा मागण्यासाठी आज रोजी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. माझी सरकारला विनंती आहे की आमच्या बारा मागण्या मान्य कराव्या, नसता येत्या हिवाळी अधिवेशनावर आम्ही लाखोच्या संख्येने इथे धडकणार आहोत. त्यामध्ये जर सरकारने मागण्या केल्या नाही, पूर्ण केल्या नाही, तर त्याची पूर्णशी जबाबदारी या सरकारवर राहील.